नमस्कार. तूर उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून यंदा मार्च महिन्यानंतरच तुरीचे भाव वाढणार, तुरीला येणार तेजी. काय आहेत कारणे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकऱ्यांची नवी तूर बाजारात येत असल्यामुळे तुरीचे दर हे हमीभावाच्या खाली गेलेले आहेत. कारण सध्या बाजारात तूर आवकेचा दबाव वाढला असल्यामुळे खाजगी व्यापारी हे हमीभावाच्या कमीसुद्धा दराने तूर खरेदी करतात. पण ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या शेतकऱ्यांनी तूर आताच विकायची, त्या शेतकऱ्यांनी सरकारला हमीभावाने तूर विकावी. कारण यंदा तुरीला 7500 रुपयाचा हमीभाव आहे. यामुळे गरजूवंत शेतकऱ्यांनी हे लक्षात घ्यावे. तसेच मार्चनंतर तूर भाव पुन्हा वाढणार आहेत. याचे विशेष कारण म्हणजे यंदा देशात तूर उत्पादन वाढीचा जरी अंदाज असला तर सरकारकडे यंदा तुरीचा शिल्लक साठा हा खूपच कमी असल्यामुळे मार्च महिन्यानंतर तुरीचा साठा करणे सरकारला गरजेचे आहे. तसेच सध्यापेक्षा मार्चनंतर बाजारामध्ये तुरीची आवक ही खूपच कमी असते. यामुळे तूर अजून 8,500 ते 9,000ची पातळी गाठू शकते. तुरीचे भाव हे वाढू शकतात, अशी माहिती बाजार विश्लेषक दिनेश सोमानी यांनी व्यक्त केलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.